आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय Kavita Kale मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपली गझल सादर करावी. ताई लिहितात, शब्द माझे धार झाले का कुणावर वार झाले, वास्तवाला वाचते जे आज गझलकार झाले. सादर आहे माननीय Kavita Kale.
माझ्याच काळजाला हरवून पाहिले मी, माझ्याच काळजाला हरवून पाहिले मी, आणि लेखणीत त्याला गिरवून पाहिले मी. झाले कधी न स्वार्थी वाटून दुःख घेता, झाले कधी न स्वार्थी वाटून दुःख घेता, ताटामधील घासा भरवून पाहिले मी, माझ्याच काळजाला हरवून पाहिले मी. ना जात पाहिली मी ना धर्म पाहिला मी, ना जात पाहिली मी ना धर्म पाहिला मी, मैत्रीत सोबतीला मिरवून पाहिले मी, माझ्याच काळजाला हरवून पाहिले मी, आणि लेखणीत त्याला गिरवून पाहिले मी. पाचच शेराची गझल घेते, पण तरन्नुम आहे त्यामुळं सर्वांची माफी मागते, जरा थोडं वेळ होईल. गाले गा गा गाले गा गा गाले गा गा गाले गा ठाव आता या मनाचा शोधणारा पाहिजे, जीवनाचा अर्थ थोडा सांगणारा पाहिजे. पाहिले मी दुःख येथे आश्रमाच्या आतले, जन्म देणारा नको पण तारणारा पाहिजे. जीवनाचा अर्थ थोडा सांगणारा पाहिजे. धम्म बुद्धाचा जगी जर न्यायचा आहे पुढे, धम्म बुद्धाचा जगी जर न्यायचा आहे पुढे, तत्व भीमा सारखा मग, तत्व भीमा सारखा मग पाळणारा पाहिजे. जीवनाचा अर्थ थोडा सांगणारा हा शेर बघा. माणसाच्या या भुकेची कोणती पाने लिहू, माणसाच्या या भुकेची कोणती पाने लिहू, शब्द माझा भाकरीला, शब्द माझा भाकरीला तोलणारा पाहिजे. जीवनाचा अर्थ थोडा सांगणारा पाहिजे. मंदिराचे दार त्यांनी मोकळे केले जरी, देव आता माणसांना, देव आता माणसांना जोडणारा पाहिजे. जीवनाचा अर्थ थोडा सांगणारा पाहिजे. मी कुणाचे वैर दावे घेतले नाही कधी, लेक आहे मी रमाची जाणणारा पाहिजे. जीवनाचा अर्थ थोडा सांगणारा पाहिजे. आणि अखिल विश्वातल्या माता पित्यांना समर्पित माझा हा शेर आहे. माय बापाचीच सेवा व्यर्थ सारी मंदिरे, माय बापाचीच सेवा व्यर्थ सारी मंदिरे, पिंडदानाच्या प्रथेला, पिंडदानाच्या प्रथेला मोडणारा पाहिजे. जीवनाचा अर्थ थोडा सांगणारा पाहिजे. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.